नमस्कार, आपण आज आलो आहे sawantwadi च्या पुढे. आम्ही आता आमचं मार्गस्थान केलं goa च्या दिशेने. तर मध्ये आम्हाला रेडीचा ganpati बघायचा आम्हाला मनामध्ये आला. सो आम्ही vengurla मधील रेडी या ganpati ला बघायला आलो. सो या ganpati चं एक वैशिष्ट्य असं आहे की हे खूप जुनं असं स्वयंभू मूर्ती आहे. आपण बघू शकता एकदम दगडामध्ये, जांभा दगडामध्ये कोरलेली ganpati ची मूर्ती आहे. सो या ganpati ची थोडा इतिहास आम्ही एक आम्हाला कळाला इथल्या ग्रामस्थांकडून की ही मूर्ती पांडवकालीन मूर्ती आहे आणि या ganpati चं एका ग्रामस्थाला कांबळी नावाच्या एक ग्रामस्थांना स्वप्न पडले की माझी या गावामध्ये माझी या या ठिकाणी मूर्ती आहे, ती तुम्ही माझी मूर्ती बाहेर हे करा. सो ग्रामस्थांनी सगळ्यांनी मिळून या ganpati चं इथे थोडं खोदकाम केलं वगैरे, तर त्यांना ही एवढी मोठी मूर्ती या जमिनीमध्ये मिळाली. सो तुम्ही बघू शकता ganpati चं खूप छान एकदम मूर्ती कोरलेली आहे. जवळजवळ 5 ते 6 फुटाच्या आसपास त्या ganpati चं मूर्ती आहे.
आपण मंदिराच्या मागच्या बाजूला आलो आहे, तर इथे आपण बघतोय पूर्ण अथांग असा पसरलेला समुद्र किनारा आहे मागच्या बाजूस. आणि समोर बघतो ना आपण, ही नारळांची एक आयलँड म्हणून याला ओळखतात. आणि त्या नारळी बागांच्या नारळीच्या मागच्या साईडला <clears throat> एक दोन रॉक असे दिसतात आहेत. त्याला टायगर पॉईंट म्हणून हा इथे प्रसिद्ध आहे. म्हणजे खूप लोक येऊन फोटोशूट वगैरे करतात. छान असा मस्त किनारा आहे या मंदिराच्या मागच्या बाजूला. वेंगुर्ल्यामधली ही प्रसिद्ध जागा आहे. इकडे आल्यावर इथे भेट द्या नक्कीच.